तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Pandharpur Ashadhi वारी ही महाराष्ट्राची एक सांस्कृतिक, सामाजिक, आध्यात्मिक वारसा जोपासणारी परंपरा आहे. वारकरी संत महात्म्यांनी सुरू झालेल्या पायदळवारीचा वारसा आजही श्रद्धा, भक्ती व निष्ठेने जोपासला जातो. वारी म्हणजे सामाजिक ऐक्य, सद्भाव, बंधुभाव व समतेचं अलौकिक दर्शन होय. पंढरपूर वारीत धर्म, जात, लिंग, उच्च नीच, श्रीमंत गरीब या भेदांची दोरखंड थटाथट तुटून जातात आणि विठुरायाच्या दर्शनाची ओढ लागलेले लाखो भाविक निष्काम भावनेने सहभागी होत असतात. हे वारीचं महात्म्य अलौकिक आहे. देहभान विसरून पायी वारी करणाऱ्या भाविकांची सेवा करण्यासाठी अनेक संस्था, स्वयंसेवी संघटना व सेवाभावी व्यक्ती पुढे येतात. वैद्यकीय औषधोपचार, पिण्याचे पाणी, चहा, नाश्ता, सरबत, भोजन व निवासाची सुविधा पुरविण्यात त्यांचं योगदान अतुलनीय आहे. वारकऱ्यांचे सेवेत त्यांना विठ्ठलाचे साक्षात दर्शन घडते. अशा उदात्त भक्तिभावाने गत दोन वर्षापासून अकोट संतनगरी प्रसाद मंडळाने वारकऱ्यांचे सेवार्थ पाणीदार सेवा कार्य करीत निष्काम सेवेचा परिचय घडविला आहे. सेवा क्षेत्रातील अग्रणी अनिल कोरपे यांच्या नेतृत्वाखाली अकोट ते पंढरपूर वारी मार्गावर पायी चालणाऱ्यांसाठी थंड शुद्ध पिण्याचे पाणी सहज उपलब्ध व्हावे या हेतूने मोबाईल श्रद्धामृत पानेरी सेवेत रुजू केली आहे. कडक व तप्त उन्हात आरोचे पाण्याने वारकऱ्यांची तहान भागविणारा हा उपक्रम निश्चितच कौतुकास्पद आहे. M C N news मराठीकरिता देवानंद खिरकर, अकोट.